नमस्कार मित्रांनो, मी sameer Pednekar माझ्या Success bagayat या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आज मित्रांनो तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगणार आहे की बांधकाम कामगारांना मंडळाकडून घर खरेदी किंवा घर बांधणीसाठी दोन लाख रुपयाचं अनुदान कशा प्रकारे मिळतं आणि त्यासाठी कुठली कागदपत्रे, काय काय प्रोसेस करावी लागते हे संपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज या ठिकाणी सांगणार आहे. होय, बांधकाम कामगारांसाठी दोन लाख रुपयाचं अनुदान या ठिकाणी शासनाकडून कामगारांना मिळत आहे. मित्रो, पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल, नेहमीप्रमाणे आपण गुगल क्रोमवर जायचं आहे आणि गुगल क्रोमवर जाऊन त्या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला टाकायचं आहे महाराष्ट्र बांधकाम कामगार. दोन लाख मिळवण्यासाठी आपल्याला कुठली कुठली प्रोसेस करावी लागेल हे सगळे इन डिटेल्स तुम्हाला मी त्या ठिकाणी सांगणार आहे आणि कागदपत्रे कुठची कुठची लागणार आहे हे तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी पूर्णपणे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या ठिकाणी बघा, आपण बघू शकता ऑनलाईन क्लेम या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी दिसतंय त्या ठिकाणी कामगाराचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो त्या ठिकाणी आपल्याला टाकावा लागेल आणि रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर प्रोसीड टू फॉर्म या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. प्रोसीड टू फॉर्म या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण त्या ठिकाणी बघू शकता, मी थोडंसं ब्लर केलं आहे. त्या ठिकाणी कामगाराला ओ टी पी जाईल. ओ टी पी झाल्यानंतर ओ टी पी त्या ठिकाणी टाकायचा आहे. थोडा वेळ लागतो ओ टी पी यायला आणि ओ टी पी टाकल्यानंतर अशा प्रकारे आपली समोर विंडो ही ओपन होते. बघा मित्रांनो, आपण बघू शकता त्या ठिकाणी आर्थिक कल्याण योजनेअंतर्गत एफ झिरो थ्री हा त्या ठिकाणी फॉर्म आहे आणि ह्या योजनेअंतर्गत कामगाराला त्या ठिकाणी दोन लाख रुपयापर्यंत अनुदान मिळतं. बघा या ठिकाणी मंडळाने काय म्हटलंय, नोंदणीकृत बांधकाम कामगाराला घर खरेदी किंवा घर बांधणीकरिता बँकेकडून घेतलेल्या गृहकर्जावरील सहा लक्षपर्यंतच्या व्याजाची रक्कम अथवा दोन लक्ष अनुदान या ठिकाणी मंडळाकडनं कामगारांसाठी देण्यात येणार आहे. अतिशय मोठी योजना मी नेहमीच सांगत असतो आणि ह्या योजनेत भरपूर असा लाभ या ठिकाणी कामगारांना मिळतोय. आपण या ठिकाणी बघू शकता दोन लाख लक्षपर्यंत अनुदान त्या ठिकाणी मिळतं. त्यासाठी काय काय प्रोसेस करावी लागते हे तुम्हाला मी त्या ठिकाणी सांगतोय. बघा, अमाऊंट ऑफ लोन म्हणजे कर्जाची रक्कम आपल्याला त्या ठिकाणी टाकावी लागेल. पहिल्यांदा अमाऊंट ऑफ लोन म्हणजे जेवढं कर्ज आपण घेतलंय सहा लाखापर्यंत त्या ठिकाणी व्याजाची रक्कम मिळते. व्याज रेट ऑफ इंटरेस्ट, व्याज दर त्या ठिकाणी आपल्याला टाकावं लागेल. व्याज दर आपला जो बँकेचा ठरलेला असतो तो त्या ठिकाणी टाकावा लागेल. आपण त्या ठिकाणी बघू शकता व्याज दर, रेट ऑफ इंटरेस्ट सहा लाखापर्यंत या ठिकाणी अनुदान त्या ठिकाणी मिळतं. त्यानंतर बँकेचं नाव, तुम्ही ज्या नॅशनलाइज बँकेकडनं कर्ज घेणार त्या बँकेचं नाव त्या ठिकाणी टाकावं लागेल. बँकेची शाखा कुठची आहे ती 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 त्या ठिकाणी टाकावं लागेल. तसेच लोन कर्ज मंजुरीची तारीख, लोन पिरियड म्हणजे लोनचा पिरियड किती महिन्याचा आहे हे त्या ठिकाणी टाकावं लागेल. आणि या सर्व प्रोसेससाठी कागदपत्रे आपल्याला कुठची कुठची लागणार मी तुम्हाला सांगतो. राष्ट्रीयकृत बँकेकडनं कर्ज घेतल्याचा पुरावा त्या ठिकाणी द्यावा लागेल कंपल्सरी. त्यानंतर पती किंवा पत्नी याच्या नावावर घर नोंदविल्याचा पुरावा, जे घर तुम्ही घर बांधण्यासाठी कर्ज घेणार ते घर बांधण्यासाठी ते घर तुमच्या नावावर नोंदवलं पाहिजे आणि त्याचा पुरावा तुम्हाला त्या ठिकाणी द्यावा लागेल. तिकडे म्हटलं बघा सेल डीड सर्टिफिकेट असं त्या ठिकाणी म्हटलं आहे. त्यानंतर पती किंवा पत्नीच्या नावे घर नसल्याचे शपथपत्र त्या ठिकाणी द्यावं लागेल, म्हणजे सेल्फ डिक्लेरेशन म्हणजे एक ॲफिडेविट घालावं लागेल किंवा आपल्या माझ्या नावावरती कुठलंच घर नाही आहे. आणि राष्ट्रीयकृत बँकेकडून सहा लाख रुपयाचं व्याज देय प्रमाणपत्र, म्हणजे सहा लाखापर्यंत जेवढं व्याज तुम्हाला येतं त्याचं एक पत्र येतं बँकेकडनं, ते तुम्हाला त्या ठिकाणी घ्यावं लागेल. ही सर्व कागदपत्रे पडताळली जातील त्या ठिकाणी आणि व्हिजिट डेट ही सर्व का कागदपत्रे ऑनलाईन केल्यानंतर तुम्ही तुमच्या सेवा केंद्रात जाऊन त्या ठिकाणी ऑनलाईन करायची आहे आणि ही सगळी माहिती भरल्यानंतर तुम्हाला एक डेट येईल, अपॉइंटमेंट डेट, ते अपॉइंटमेंट लेटर आणि सर्व ओरिजिनल पेपर घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी जावं लागेल. आणि ही सागत सगळी कागद कागदपत्रे घेतल्यानंतर तुमचा क्लेम त्या ठिकाणी सबमिट केला जाईल. मित्रांनो, अशीच माझ्या नवीन नवीन योजना तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.